साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या जिल्हास्तरीय सुगम संगीत स्पर्धेत पोद्दार इंटरनॅशनल स्कूलची विद्यार्थिनी हर्षदा पवार हिचा प्रथम क्रमांक आला लहान गटात एकूण अठरा स्पर्धकांनी भाग घेतला होता परीक्षक म्हणून डॉक्टर भाग्यश्री मुळे कोल्हापूर आणि प्राध्यापक रवींद्र क्षीरसागर पुणे यांनी काम पाहिले हर्षदाने आपल्या सादरीकरणात आपल्या गुरुंची रचना संगीताचार्य पंडित मोहन कुमार दरेकर गुरुजी यांची रचना तंबोऱ्याचे गाणे हे गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली तिला तिचे दोन्ही गुरु पंडित मोहनकुमार दरेकर आणि संतोष कुलकर्णी यां से, अनमोल असे मार्गदर्शन लाभले तिला ट्रॉफी सर्टिफिकेट आणि रोख रक्कम सात हजार रुपये बक्षीस मिळाले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉ निर्मल कुमार फडकुले प्रतिष्ठानचे सचिव बिपिनभाई पटेल प्रशांत देशपांडे ओंकार कुलकर्णी दत्ता गायकवाड यांनी परिश्रम घेतले तिच्या या यशाबद्दल पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य समरेंद्र पाडित्रही उपप्राचार्य रामहरी घाडगे आरती झवेरी प्रशासकीय अधिकारी कॅप्टन भरत बनसोडे व अमर जगझाप संगीत शिक्षक नागेश पवार यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या Yeah.